नमस्कार, आपलं धुळे न्यूज बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पाहू आजचे बातमीपत्र. अमळनेरचे दादू भगत महाराज यांच्या राहत्या घरी कानबाई माता, कालिका माता, दशा माता, संतोषी माता, सप्तशृंगी माताच्या मूर्त्या राजस्थान या ठिकाणाहून अ, घडवून राहत्या घरी सुंदर असे मंदिर बनवून तीन दिवसापासून आठ चार बावीसला मूर्ती शोभायात्रा, प्रायश्चित्त संकल्प, गणपती पूजन, तसेच नऊ चार बावीसला दहा ते बारा वाजेपर्यंत प्रांतपूजन, प्रसाद वास्तू, मूर्तीस्नापन, तत्वन्यास, ओम शांती, पौष्टिक हवन, दुपारी दोन ते सहा प्रधान हवन, सायंपूजन, आरती आणि दहा चार बावीसला मूर्ती प्राणप्रतिष्ठा व कलश स्थापन, पूर्णावृत्ती आणि महाप्रसादाचे अन्नदान केले जाईल. वरील देवी मातांचे कळस पूजन करून आरती करण्यात आल्या. उद्या दिनांक दहा चार बावीसला मूर्त्यांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळा मोठ्या उत्साहात व थाटामाटात संपन्न होणार आहे. सर्व भक्तांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन दादू महाराज भगत यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधून आवाहन केले आहे.
केदारेश्वराय शिव केदारेश्वराय हर हर भोले नमः शिवाय. केदारेश्वराय शिव केदारेश्वराय जय माता दी, जय माता दी, जय माता दी, जय माता दी, जय जगदंबा, जय जगदंबा, जय जगदंबा, जय जगदंबा, जय जगदंबा, जय बोले जय माता दी, जवान बोले जय माता जगदंबा, जय जगदंबा, जय जगदंबा. जय माता राणी की जय. अम्बे मा समुद्रा समुद्रापासून माय तो वाघाची वाघाची वाघिण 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 पाच फणाची फणाची नागिन पाच फणाची फणाची नागिन पाच फणाची फणाची नागिन पाच फणाची फणाची नागिन सर्प भोवने भोवने डोन फार माय तुला लयरा लयरा फार माय तुला लहर्या माय तुन्या लयर्या लहर्या उतरील कोणान माय तुन्या लयर्या उतरील दादू भगत उतरील दादू भगत माय तुन्या लयर्या लहर्या उतरील कोणान माय तुन्या लयर्या उतरील देवाई देवाई भक्तीनं उतरील देवाई देवाई भक्तीनं उतरील देवाई देवाई भक्तीनं उतरील देवाई देवाई भक्तीनं उतरील दादू भाई उतरील दादू भाई न माय तुन्या लयर्या लहर्या उतरील कोणा माय तुन्या लहर्या लहर्या माय तुन्या लहर्या हिरे लंबे लंबे बाल बाल मेरे झाले रे हिरे लंबे लंबे बाल बाल मेरे झाले रे
लंबे लंबे बाल बाल मेरे झाले रे लंबे लंबे बाल बाल मेरे झाले रे
हिरे कानों में कुंडल डाल डाल मेरे झाले रे हिरे कानों में कुंडल डाल डाल मेरे झाले रे
कानों में कुंडल डाल डाल मेरे झाले रे कानों में कुंडल डाल डाल मेरे झाले रे
मारी छोटी सी कानबाई लाल लाल मेरे झाले रे मारी छोटी सी
कानबाई लाल लाल मेरे झाले रे मारी छोटी सी कानबाई लाल लाल मेरे झाले रे छोटी सी कानबाई लाल लाल मेरे झाले रे
नाको में नथनी।
सप्तशृंगी माता, दशा माता, महाकाली माता, संतोषी माता, शिव भगवान यांची स्थापना, प्राणप्रतिष्ठा विधी सर्व परिवार माझे भगत मंडळीचे चेले वगैरे सर्व येऊन महाराजांची कृपा असून माताराणीची कृपा असून सर्व आम्ही कार्य केलं. पण आज एवढी विनंती माताराणीला, तुझ्या दरबारामध्ये जे पण काही दुःख येतील सर्वांचे दुःख दूर करून जो आत्मा तुझ्या रडत आला त्यांच्या सर्वांचा आसोपूस आणि आमची पण नावची कीर्तन परिवार कुटुंब सर्वांची इडापिडाई तुझ्या चरणी घेऊन जाईल. होता देवीची पूजा पाठ अर्चना वगैरे करायचो, त्यापासून आई माताने आई माता येवापासून आपलं सर्वांचं दुःख झालं. जे पण आमच्या मंदिरात लोक येतात सर्व सर्वांचा आई दुःखदारी नष्ट करते. आणि आईला एकच एवढी धन नको, द्रव्य नको, आम्हाला काही नको, फक्त गरीब लोकांची भक्तांची सेवा आणि आमच्या हातातून कोणाचं बी कार्य सुख व्हायला पाहिजे, एवढी विनंती. जय माता.
या अमळनेर नगरीमध्ये शनीपीठात परमपूज्य श्री दादूजी महाराज भगत संपूर्ण महाराष्ट्रभर यांची प्रसिद्धी आहे, भक्तिगण आहे आणि भक्त आहे आणि त्यांच्या आशीर्वादाने सगळ्यांचे दुःख दूर होत आहेत. ही मोठी शक्ती आहे मायबाप हो, आणि हे पण कलियुगामध्ये. आणि त्यांच्या सान्निध्यामध्ये आज दादूजी महाराज भगत भगतदादा यांनी आपल्या देवस्थानी, आपल्या राहत्या स्थानी महाकाली, आई सप्तशृंगी, तसेच दशामाता आणि आई संतोषी माता, महादेव नंदी आणि कूर्मनारायण यांची अचल प्राणी प्रा-, प्राणप्रतिष्ठा तीन दिवसाचा त्रयदिन साध्य असा कर्म या ठिकाणी चालू आहे. त्यापैकी कालचा दिवस परिपूर्ण झाला. कालच्या दिवसामध्ये या कर्मामध्ये प्रायश्चित्त संकल्प झाला. तत्पूर्वी सगळ्या देवांची शोभायात्रा झाली, मिरवणूक झाली गावातून. नंतर प्रायश्चित्त संकल्प झालं, प्रधान संकल्प झालं, गणपती पुण्यावाचन, मातृका पूजन, नंतर सगळ्या देवांचं विविध मंडळांचं स्थापन झालं. नंतर मूर्तींना सायंकाळी जलाधिवास दिला गेला, सायं आरती झाली. आजच्या द्वितीय सत्रामध्ये द्वितीय दिवशी प्रातपूजन, त्यानंतर मूर्तींचं जलाधिवासातून बाहेर काढणं आणि प्रसाद वास्तू, मूर्तीचं स्नपनविधी, कलशाचं स्नपनविधी हा विधी या ठिकाणी दादूजी महाराज सगळे ब्रह्मवृंद आणि भक्तगण यांच्या सानिध्यातून करण्यात आला. यानंतर दुपारच्या सत्रामध्ये प्रदाहन प्रधान हवन, सायंकाळी सगळ्या मूर्तींना धान्यादिवास, शय्यादिवास हा एकत्र दिला जाईल, सायं आरती होईल. आणि तिसऱ्या दिवशी म्हणजे उद्या सकाळी दिनांक दहा चार दोन हजार एकवीस बावीस या मुहूर्तावरती, या रामनवमीच्या पर्वकालावरती सगळ्या देवांची अचल प्राणप्रतिष्ठा करून दादूजी महाराज यांच्या सानिध्यातून या सगळ्या भक्तगणांना हे मंदिर खुले करण्यात येईल. देवांना भेटायचं असेल तर दादूजी महाराज आणि सगळे ब्रह्मवृंद हे सानिध्य आहे आणि यांच्या सानिध्यातून हे मंदिर सगळ्यांसाठी उद्यापासून खुले होणार आहेत. तुम्ही या भगवंताचं दर्शन घेऊन आपले दुःख दारिद्र्य भगवंताच्या चरणाशी ठेवून भगवंताकडनं सुख शांती समाधान प्राप्त करून घेणार आहेत. तर या निमित्ताने या मंगल कार्यामध्ये उद्या सकाळी देवांचं दशविध स्नान होईल, नंतर न्यास होतील, भगवंताचं स्थापन होईल, कलशारोहण, ध्वजारोहण, मूर्ती प्रतिष्ठा, पूर्णाहुती, महाआरती, महाप्रसाद या उमापती महादेव यांच्या कृपाशीर्वादानं आणि भगवतीच्या कृपाशीर्वादानं हे सगळं कार्य कार्यरत होत आहे. तरुण हे सगळं कार्य दादूजी महाराजांच्या सानिध्यात होत आहे. आपण भाग्यवान आहात की आपल्याला अमळनेर नगरीमध्ये, या महाराष्ट्र भूमीमध्ये असे साधू संतांचं, अशा भक्तांचं आणि या ठिकाणी आपल्याला दर्शन होत आहे आणि ही सेवा प्राप्त होत आहे. सांगितलंय, उमापती कहे अनुभव अपना, हरी भजन सच जगत हे सपना. आणि हे सिद्ध आणि या कलियुगातील खरं उदाहरण म्हणजे दादू महाराज यांनी वयाच्या पाच वर्षापासून भगवंताच्या सानिध्यामध्ये गेल्यापासून सगळे दुःख दारिद्र्य भगवंताने हरण केले. उमापती कहे अनुभव अपना. भगवान शंकराने सांगितलंय की या जगामध्ये मायबाप हो फक्त दोन गोष्टी सत्य आहेत. पहिली गोष्ट म्हणजे माणसाला कालपर्यंत जो अनुभव येऊन गेला आहे हा एक मात्र सत्य, आणि दुसरी गोष्ट म्हणजे भगवंताचं नामस्मरण. आणि जोपर्यंत कलियुगामध्ये माणसाला अनुभव येत नाही तोपर्यंत भगवंताची आठवण होत नाही. दादूजी महाराज वयाच्या पाचव्या वर्षापासून हे कार्य करतायत आणि हे सगळं करून घेण्यासाठी त्यांना अनुभव आले आणि त्या अनुभवाच्या साहाय्याने सगळ्या महाराष्ट्रासाठी, सगळ्या जगासाठी हे देवालय उभारून सगळ्यांसाठी हे खुले करून दिले.
आजच्या बातमी येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.